वंचित बहुजन आघाडीचा. गायरान आमच्या हक्काचं, गायरान आमच्या हक्काचं, गायरान आमच्या हक्काचं.
अध्यक्ष अजय सरोदे आहेत. त्याचप्रमाणे या पाटोद्याचे निरीक्षक वीर हे देखील या ठिकाणी या मोर्चाचं नेतृत्व करण्यासाठी आलेले आहेत. पुरुषोत्तम वीर, त्याचप्रमाणे पाटोदा तालुक्याचा जो मोर्चा
लेकर बंदूक लेकर हल्ला बोल, हल्ला बोल, झंडा लेकर, तलवार लेकर हल्ला बोल.
वर्षानुवर्षापासून अतिक्रमण आहे, साठ साठ सत्तर सत्तर वर्षापासून. परंतु हे सरकार हे कष्टकऱ्यांच्या विरोधात नाही.
हल्ला बोल, हल्ला बोल.
हल्ला बोल हल्ला बोल. चप्पल लेकर हल्ला बोल, चप्पल लेकर हल्ला बोल, डंडा लेकर हल्ला बोल, तलवार लेकर हल्ला बोल, बंदूक लेकर हल्ला बोल, हल्ला बोल हल्ला बोल, हल्ला बोल हल्ला बोल, हल्ला बोल हल्ला बोल, मनुवाद्यावर हल्ला बोल, जातीवाद्यावर हल्ला बोल, मनुवाद्यावर हल्ला बोल, जातीवाद्यावर हल्ला बोल, अरे हल्ला बोल हल्ला बोल, हल्ला बोल हल्ला बोल. चव्हाण सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चव्हाण सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
मध्ये घ्या ना अण्णा.
की या ठिकाणी गायरान जमिनीवरती अतिक्रमण आहेत, ती वर्षानुवर्षापासूनची अतिक्रमण आहेत, साठ साठ सत्तर सत्तर वर्षापासून. परंतु हे सरकार हे कष्टकऱ्यांच्या विरोधातलं आहे, आदिवासी भटकेमुक्त बौद्धांच्या विरोधातलं आहे आणि म्हणून या सगळ्या गायरान जमीन मालकांना नोटीस बजावण्याचं काम हे सरकार करत आहे. आणि म्हणून फडणवीस सरकारचा आम्ही जाहीर धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो. शासकीय जमिनी आमच्या हक्काची आहे, गायरान जमीन आमच्या हक्काची आहे, ती काय शासनाच्या बापाची नाही आहे. आणि म्हणून आम्ही मोर्चाने आता तहसीलदार जरा.
सांगतोय की मागच्या वर्षी पावसाळ्यामध्ये मुसळधार पाऊस पडत असताना देखील आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील हजारो गायरान जमीन धारकांचा मोर्चा विधिमंडळावरती निघाला होता. त्यावेळेस शिंदे सरकारनं जाहीर केलं होतं की कोणतंही अतिक्रमण काढणार नाही, परंतु बाहेर एक बोलायचं आणि आतून प्रशासनाच्या माध्यमातून नोटिसा द्यायच्यात. लोक घाबरलेले आहेत नोटीस असल्यामुळं आणि म्हणून या जमिनींवरती त्यांना घरकुलं झाली पाहिजे, त्यांच्या जमिनी भोगवटादार म्हणून त्यांची नावं लागली पाहिजे. ज्या जमिनीवरती पोट खराबा आहे ते पोटखबा खराबा या नोंदी निघाल्या पाहिजे. तर शासनाची कोणतीही योजना लाभ त्या शेतकऱ्यांना मिळत नाही. पी एम किसान असेल किंवा दुष्काळात मदत असेल किंवा विमा असेल, ती या ठिकाणी गायरान जमिनीवरती अतिक्रमण आहेत, ती वर्षानुवर्षापासूनची अतिक्रमण आहेत, साठ साठ सत्तर सत्तर वर्षापासून. परंतु हे सरकार हे कष्टकऱ्यांच्या विरोधातलं आहे, आदिवासी भटकेमुक्त बौद्धांच्या विरोधातलं आहे आणि म्हणून या सगळ्या गायरान जमीन धारकांना नोटीस बजावण्याचं काम हे सरकार करत आहे आणि म्हणून फडणवीस सरकारचा आम्ही जाहीर धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो. शासकीय जमिनी आमच्या हक्काची आहे, गायरान जमीन आमच्या हक्काची आहे, ती काय शासनाच्या बापाची नाही आहे. आणि म्हणून आम्ही मोर्चाने आता तहसीलदाराला सांगतोय की मागच्या वर्षी पावसाळ्यामध्ये मुसळधार पाऊस पडत असताना देखील आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील हजारो गायरान जमीन धारकांचा मोर्चा विधिमंडळावरती निघाला होता. त्यावेळेस शिंदे सरकारनं जाहीर केलं होतं की कोणतंही अतिक्रमण काढणार नाही, परंतु बाहेर एक बोलायचं आणि आतून प्रशासनाच्या माध्यमातून नोटिसा द्यायच्यात. लोक घाबरलेले आहेत नोटीस असल्यामुळं आणि म्हणून या जमिनींवरती त्यांना घरकुलं झाली पाहिजे, त्यांच्या जमिनी भोगवटादार म्हणून त्यांची नावं लागली पाहिजे. ज्या जमिनीवरती पोट खराबा आहे ते पोटखबा खराबा या नोंदी निघाल्या पाहिजे. तर शासनाची कोणतीही योजना लाभ त्या शेतकऱ्यांना मिळत नाही. पी एम किसान असेल किंवा दुष्काळात मदत असेल किंवा विमा असेल.